ह्या मल्चिंगचा उपयोग आता भरपूर शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात करायला लागले, पण एक प्रश्न त्यांच्या मनात सातत्याने पडतो की ही मल्चिंग कोणत्या थिकनेसची निवडली पाहिजे. कारण तुम्ही जेव्हा मल्चिंग खरेदी करायला जात असाल वगैरे विषय, तेव्हा तिथे तीस मायक्रॉन, अठ्ठावीस मायक्रॉन, सत्तावीस मायक्रॉन, पंचवीस मायक्रॉन, तेवीस मायक्रॉन, पार पंधरा मायक्रॉनपर्यंतची मल्चिंग मार्केटमध्ये उपलब्ध असते. मग अशा वेळेस शेतकरी कन्फ्यूज होतात आणि ते त्या कन्फ्युजनमध्ये काही चुकीचा निर्णय घेऊ शकता. म्हणून ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योग्य अशी माहिती देणार आहे की शेतकऱ्यांनी कोणत्या थिकनेसची मल्चिंग वापरावी. तर जी काही थिकनेस आहे ही डिपेंड असते तुमच्या पिकांवर, तुमच्या पिकाच्या आयुष्यावर. म्हणजे समजा तुमचं पिकाचं आयुष्य आहे तीन महिने, तर तुम्ही अशी मल्चिंगची निवड करावी की तिचं आयुष्य पण तीन महिने आहे. मग अशी मल्चिंग म्हणजे काय, तर कमीत कमी वीस मायक्रॉन. समजा तुमच्या पिकाचं आयुष्य आहे सहा महिने, तर तुम्ही पंचवीस मायक्रॉनची निवड करावी की जिचं आयुष्य आठ ते नऊ महिने आहे, तर ती तुम्हाला तिथे मदत करेल. समजा तुमच्या पिकाचं आयुष्य त्याच्यापेक्षा जास्ती आहे, दहा महिने बारा महिने, तर तुम्ही तीस मायक्रॉनची जी मल्चिंग आहे तिचा निवड करावी की जेणेकरून ती तुम्हाला शेवटपर्यंत साथ देईल. कारण जर मल्चिंगची निवड चुकली आणि तुम्ही कमी थिकनेसची मल्चिंग घेतली गेली आणि ती तुमच्या पिकाच्या आयुष्याच्या आधी जर खराब झाली तर तुमची मल्चिंग तिथे पूर्ण शेतात फाटते, तुम्हाला पाहिजे ते फायदे भेटत नाही त्या मल्चिंगचे आणि फायदा होण्यापेक्षा तुमचं नुकसान होतं.